नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. प्रकाश आंबेडकर यांचा पराभव झालाय. भाजपचे अनुप धोत्रे यांचा विजय झालाय. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना पराभवाचा सामना करावा लागतो. सगळ्यात महत्त्वाची बातमी आत्ताच्या क्षणाची, अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. भाजपानं अनुप धोत्रे यांचा विजय झाला. आणि आता आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे संजीव भोर, काँग्रेसचे दत्तू गवाणकर, राजकीय विश्लेषक वैजयंती आपटे आणि राजकीय विश्लेषक राजेश कोचरेकर. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रकाश आंबेडकरांचा या ठिकाणी पराभव झाल्याचं वृत्त आपल्या हाती आहे. खरं तर खूप अपेक्षा होत्या या जागेवरती आंबेडकरांना आणि स्वतः आंबेडकर निश्चितपणानं निवडून येतील असं चित्र होतं, मात्र आता ते तसं झालं नाहीये. राजेशजी, काय सांगाल, कशा पद्धतीनं पाहताय प्रकाश आंबेडकरांच्या या पराभवाकडे?
प्रकाश आंबेडकरांनी दोन गोष्टी केल्या. ते ज्या पद्धतीचं राजकारण करत राहिले किंवा वंचितचा प्रयोग करत असताना सुरुवातीला वंचितसाठी खूप मोठा जनाधार हा महाराष्ट्रामध्ये मिळताना आपल्याला दिसत होता आणि तोच प्रयोग करत असताना जे अधिष्ठान प्रकाश आंबेडकरांना भीमशक्तीनं किंवा दलित वोट बँकेने दिलेलं होतं ते नीट समजून घेण्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची गल्लत झाली. आणि समोरच्या बाजूला अनुप धोत्रेंचा जर आपण विचार केला तर एक तरुण उमेदवार होता आणि भाजपने ज्या पद्धतीचा उमेदवार त्यांच्या समोर दिला त्यातून एक विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थित करण्यामध्ये पण भाजप तिथे यशस्वी झाली आणि त्याची परिणिती ही तिथल्या पराभवामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या झालेली आहे. विधानसभेला आणखी खूप मोठा डेंट प्रकाश आंबेडकरांना या पराभवानंतर येऊ शकतोय.
वैजयंती मॅडम, आपल्याला असं वाटतं की आजचे जे सगळे निकाल, एकूणच जो काही निकालाचं चित्र आपल्या हातात आहे, हे सत्तेचं समीकरण बदलणारं चित्र आहे?
सत्तेचं समीकरण ताबडतोब बदलेल असं नाही वाटत आहे मला, कारण की भाजपा तर सत्ता स्थापनेचा नक्कीच प्रयत्न करणार, भाजपा आणि NDA. आणि मगाशीच बातमी आली की अमित शहा यांनी इतर पक्षातील नेत्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलणी सुरू केली, त्यामुळे भाजप प्रयत्न करेल नक्कीच सत्ता स्थापनेचा. त्यामुळे लगेच काही इंडिया आघाडी सरकार स्थापन करेल आत्ता हे असं मला नाही वाटत आहे.
शिवसेना याकडे भोरसाहेब कशा पद्धतीनं बघताय? कारण एकूण जे काही निकाल हाती येत आहेत, एकूण जे काही चित्र आपल्या समोर उभं आहे ते विरोधात जाणार आहे असं वाटतं?
विरोधात जाण्यापेक्षा आम्हाला अपेक्षेप्रमाणे निकाल नक्कीच नाही आहेत. मात्र केंद्रात मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार येणार आहे हा आमच्यासाठी यावर आमचा ठाम विश्वास आहे. आज एक दिवस आपण वाट पहा, कुणी कितीही कसेही प्रयत्न केले तरीही आजचे जे फिगर्स आपल्या समोर आहेत, भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष आहे. आपण बघतो की साधारण स्पर्धा कशी असते की 1 नंबर आणि 2 नंबरमध्ये कमीत कमी डिफरन्स असेल तर ती स्पर्धा. आज भारतीय जनता पक्षाच्या एका पक्षाच्या 243 जागा आपल्याला आता लिडिंगवर पाहायला मिळतात आणि दुसऱ्या बाजूने काँग्रेसच्या 97-98 जागा, म्हणजे दोन स्पर्धकांमध्ये हा इतका डिफरन्स आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील किंवा प्रणित NDAवर विश्वास आहे, सहकारी पक्षांचा तो विश्वास राहणार आहे आणि मोदीजीच पुन्हा पंतप्रधान होणार आहेत. त्यामुळे जरी महाराष्ट्रात चित्र काहीसं वेगळं निर्माण झालेलं असलं, महाराष्ट्रात जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करण्यात मविआची मंडळी जरी आज यशस्वी होताना दिसत असली तरी महाराष्ट्राचं जे सरकार आहे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकार, यात काही फरक पडणार नाही.
त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पटतायत?
अजिबात नाही. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि एका बाजूला इंडिया आघाडी म्हणून काही पक्ष एकत्र लढलेत आणि एका बाजूला NDA म्हणून काही पक्ष एकत्र लढलेत. आणि जो 400 पारचा नारा होता तो कुठल्या हवेत उद्ध्वस्त झाला. कालपर्यंत म्हणजे प्रत्येक TV channel दाखवत होतं की जवळजवळ NDA हे 400च्या जवळ गेलेलं आहे आणि या ठिकाणी आता इंडिया आघाडीचे हार होत आहे. परंतु आम्हाला खात्री होती की आम्ही 295पर्यंत जाऊ, तितके आता पोचताना वाटत नाही, पण आम्ही बऱ्यापैकी यश मिळवलेलं आहे आणि मला यापुढे खात्री आहे की आम्ही सत्ता ही स्थापन करू. आणि
आता जे चित्र आपल्या समोर आहे, आपण थोडासा महाराष्ट्राच्या बद्दल जर आपण विचार करायचा म्हटलं तर महाराष्ट्राकरता येणारा जो सगळा काळ आहे हा सत्तांतराचा असणार आहे का? विधानसभेच्या निवडणुकीवरती या निकालाचा परिणाम होऊ शकतो का? काय
नाही, प्रशांत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आत्ता जे आलेले एकूणच निकाल आहेत ते जर आपण पाहिले तर भाजप कोणाची आहे तर शहा आणि मोदींची आहे. हे या या संपूर्ण निकालांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता परिस्थिती तशी राहिलेली नाही आहे, कारण मोदी आणि शहा यांचा भाजप आपल्या मित्रपक्षांना मुळीच किंमत देत नव्हता. आता त्यांना चंद्राबाबू नायडू असेल, नितीश कुमार असतील किंवा अगदी त्यांच्यापासून दुरावलेले उद्धव ठाकरे आहेत. माझी खात्रीला एक माहिती आहे की उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांची दूरध्वनीवरून लंडनहून चर्चा झालेली आहे.
तर हे जे सगळे जुने मित्र आहेत यांना एकत्र घेणं हा एक पहिल्यांदा भाग आता या भाजप आणि म्हणजे मोदी शहांच्या भाजपसाठी राहिलेला आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जो म्हणालात की महाराष्ट्राच्या सत्तांतराचं, तर याचं कारण होय आहे. हे का मी म्हणतोय की एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तीन पक्षांचं सरकार आहे आता सध्या महाराष्ट्रामध्ये. या तीन पक्षांनी इतका गोंधळ या जागा वाटपाच्या बाबतीत घालून ठेवला होता. अगदी शेवटची 20 दिवस मोजून 20 दिवस मिळाले की ज्या 6 उमेदवारांना, म्हणजे कोण तर बाबूराव कदम, राजश्री पाटील, यामिनी जाधव, रवींद्र वायकर, नरेश म्हस्के या आणि हेमंत गोडसे यांना शेवटचे 20 दिवस मिळाले. मला सांगा की ज्या मतदारसंघामध्ये 18 लाख 20 लाख मतदार आहेत तिथे फक्त 20 दिवसांचा जर वेळ दिला ना तर तिथे कोणीच जिंकून येऊ शकणार नाही. आता त्याच्यासमोर जर आपण शरद पवारांचा विचार केला तर शरद पवारांनी 10 जागा लढवल्या, पण त्यांचं यश बघा जवळपास ते 75 ते 80% यश आहे. याचं कारण असं आहे की त्यांनी आधी उमेदवार डोक्यात ठेवला आणि त्यानंतर त्यांनी मतदारसंघ मागून घेतले. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की आता एकनाथ शिंदेंना किती जागा मिळाल्या? 6 जागा मिळाल्या, म्हणजे 6 6 36. त्यांच्याबरोबर गेलेले आमदार किती आहेत? 40, आणि त्यांना 10 अपक्ष, म्हणजे 50च्या वरून ते आता अधिकृतरित्या 36 पर्यंत आलेत. तर ही जी काही गोष्ट आहे ही महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांवर खूप मोठा परिणाम करणारी असेल.
आपण सर कारणाकडे जर जायचं म्हटलं, कारण जर आपण या सगळ्याच्या पाठीमागची जर तपासायची म्हटली, महायुतीला ज्या पद्धतीनं फटका महाराष्ट्रात बसलाय, काय होऊ शकतं?
एक तर नेत्यांची मगरुरी, भाजपच्या नेत्यांची मगरुरी आणि आमचं कोणीच काही करू शकत नाही ही मस्ती, आणि दोन असे प्रमुख शब्द की ज्या दोन प्रमुख शब्दांनी दोन मोठ्या नेत्यांना किंवा दोन महाराष्ट्रातल्या मोठ्या कुटुंबांना कमालीची सहानुभूती दिली. त्यातला पहिला शब्द होता भटकती आत्मा, जो नरेंद्र मोदींनी पुण्यात उच्चारला, आणि त्यानंतर अमित शहांनी नकली संतान असं उद्धव ठाकरेंची केलेली संभावना. या दोन गोष्टींमुळे बघा, या दोन गोष्टी या दोन मोठ्या नेत्यांनी बोलल्यानंतर खालचे जे नेते आहेत भाजपचे त्यांनी तर म्हणजे धुमाकूळच घालायला सुरुवात केली. आणि बघा, संजय राऊत गाय मारतायत म्हणून भाजपने वासरू मारायला जी सुरुवात केली की संजय राऊतांना काउंटर करायला नितेश राणे, या सगळ्या गोष्टीमध्ये जी बजबजपुरी झाली महाराष्ट्रामध्ये, हे सगळं लोकांना आवडलेलं नव्हतं. कारण महाराष्ट्रात कितीही काही झालं तरी एक सभ्यतेनं राजकारण करणारा खूप मोठा वर्ग आजही महाराष्ट्राच्या राजकारणात काम करतोय, हे या निवडणुकांनी किंवा त्यातल्या निकालांनी अधोरेखित केलेलं आहे.
निश्चितपणानं वेळ होते.